गोड्याचं पोर आहे. ए नालाय का तुला खाली वाट रे ना.
काय झालं?
काय रे, काय करून आलाय?
मी कुठं काय केलं आप्पा? मला काय मारला नाही.
चल वाट नालाय कुठला, काय करून आलाय? नान म्हणतो म्या नाही काय केलं रे.
अहो आप्पा, मी खरंच, अहो आप्पा, मी तुमची शपथ घेतो, मी खरंच काय केलं नाही आप्पा.
लाज वाटतंय तुला ले का? काय घरात बायको नव्हती आणि मग काय दुसरी करून घेऊन आलाय?
होती की.
माझ्या नवऱ्याला मारू नका.
नवऱ्यानं काय केलंय तुला माहित आहे का?
ओय, मारू नका.
हा
आप्पा, खरंच माझी काय चुकी नाही आप्पा.
देवाळी कुठली
ओ आप्पा, माझ्या नवऱ्याला मारू नका.
ए, तुझा कुठला नवरा ग?
ए, माझाच नवरा आहे तो.
तुझा का? ए ती काय भानगड आहे रे?
हे म्हणजे
हे हे काय करतोय? तोंडावर देऊन झालेला बघून.
सांगतो आप्पा, माणूस आहे, विचार करा वेळ लागते.
हा हा
2 मिनिटं. काय झालेलं? हा, काय झालं? हिच्या लग्नाला गेलो तुम्ही तालुक्यात आणि हिचा नवरा आहे की नाही तिला सोडून गेला एकटीला.
हा
मग हिचं मम्मी पप्पा आहे का नाही रडत होतं, लय मोठ्या रडत होतं.
म्हणून आणली माझ्या उराव बसायला.
म्हणून तुला
आता मला काय वाटलं, हाय मोठी ही गेली एकमेकाला सांभाळून आणि हिला जरा सांभाळून गेला असं वाटलं, म्हणून मी घरला घेऊन आलो हो आप्पा. बाकी माझी काही चुकी नाही आप्पा.
तेव्हा तुझी चुकी नाही आणि ही चुका केल्यास काय मूर्ख लावड्याच आहेस का?
लय साऱ्यांनी बोलू नका, काय पळून नाही आणलेली, लगीन करून आलोय आम्ही.
अगे तू काय खुळीबिळी झालतीस का? ह्याला बायको पहिले असेल नसेल तू त्याचा विचार केलास का नाहीस?
अहो आप्पा, माझा कोण विचार करतोय मी?
हा
आपण नवऱ्याला माझ्या पदरात टाका, या बायाला पाठवा तिकडं.
फाटल पद.
अगं तू गप.
अहो आप्पा, हे आहे का नाही आता माझी आहे आणि मी हीच आहे.
हा
काय म्हणला?
मला आता आवाज नाही.
ए हे भवाने, माझ्या नवऱ्याला जर हात लावलाच नाही, यो हातही नाही उपटून ठेवीन.
लय बोलू नको टेंब्यात. तुझ्या तोंडा हो ना काळा कुत्रा आणि हे कुत्रा मांडा, यांना तर अक्कल आहे का काही? लगीन करून आलाय आप्पा. ही सगळी जमीन जायदाद माझ्या नावावर करायचे आणि हिला घालवा तिकडं.
हे सारखं काय देवीला घालवा, मानानं आले मी या घरात
कोणत्या मानानं आलीस ग?
बायको म्हणून.
होय बायको, कोणची बायको?
काय कुंची माझी, काय माझी बायको. आप्पा तुझ्यात बस, तू जरा शांत बस, डोक्यात जरा तुझ्या.
तुम्ही तर गप्पच.
ए तुम्ही का बसा, तुम्ही का बसा.
आप्पा, माझ्या बायकोला एक शब्द बोलायचं नाही. ती दुसरी असली म्हणून काय झालं, माझं जीवापड प्रेम आहे तिच्यावर आणि मी याच घरात राहणार आहे.
बर बर बर, थांब थांब थांब, सगळं बरोबर करतो, बरोबर केलंयस ना कर. काय करायची माझा मी ठरवितो. पुन्हा दारात उभा राहायच नाही. तू ये घराकडे घेऊन माहित झालं. ए चले पोरे, काय करा बघतो माझा मी काय करायचं ते बघते बघते.
आपा यांनी आणलंय तर ती ठीक आहे, पण तुझा ठाव ठिकाणा लागून देणार नाही कुत्रे तुला
बर चालतो.
ए 2 दिवसात तुलाच बॅग भरायला लावीन मी.
नेलं.
अगं नाही, तुला 2 दिवसात बॅग भरायला लावलं नाही, मी पण लाली नाही लाली. हा
अगं कुत्रे किती बॅगा भरायला लावले त्या अशा.
अगं तू कशाला टेन्शन घ्यायलाच लागले? तू आहे का नाही काय टेन्शन घेऊ नको. तुला सांगतो, या घरात आहे का नाही माझा वाट आहे, मी या घराचा वारस आहे आणि ती काय कायदाशील तुला बाहेर काढणार आहे. मी आहे की. अगं त्यांच्या बाप जन्मात आहे का नाही मला काय जरी केलं तरी मला बाहेर काढू शकत नाहीत. तू आहे का नाही महाराणी ग थाटात राहायचं, मिरवायचं, कळलं का? ही घर तुझ्या नवऱ्याचं आहे, कळलं का? चल तू आत पहिला ताट दिशी.
न ह्यातलं केवढा हिस्सा तुमचा आहे?
हे बघ, असू दे केवढा बी, जेवढा आहे ना तेवढा माझा हक्काचा आहे. भले एक तुकडा का असेना, मी एक तुकड्यासाठी आहे का नाही पण कोर्टात जायला तयार आहे. तू कशाला टेन्शन घ्यायला? तू फक्त राज्य कर आता या घरावर. आणि आहे का नाही ती चिंगी आहे का नाही लय माझ खुरा आहे, तिला आहे का नाही इंगा शिकवायचा.
होय
तिच्या स्वभावात येऊ नको, ती रडल, तुझ्या पुढे येऊन म्हणल असं बिसं कसं काय बी करल. तू तिच्या आहे का नाही बायकावात येऊ नको, ती तसंच करत्या. मला बी तिचा लय कंटाळा आलाय, आता बघू कशी राहत्या. तू बी भीड, एकदम भीड, वाघिनीगत.
होय, आता बघतेच मी पण तिला,
हा वाघिनीगत भीड, तू सुट्टी देऊ नको. जा सपाई घरात तू जा,
बघतेच तिच्याकडे.
मी बी बघतो पण मला घरात बाहेर काढते. आय, ये.
आप्पा इथं बसलाय तुम्ही?
ते काय करू दे बाबा,
घरात बसलाय, तिकडे का बसलाय?
काय घरात बसून वैतागून गेलोय मी.
आप्पा पहिल्यासारखं तुम्ही माणसावर बोलायला झालाय काय नाही, तुम्ही सारखं तोंड पाडलेलं असतंय. काय झालंय काय नेमकी मला सांगताल का नाही?
आता तुला काय सांगू, मला सांगतो मस्त टेन्शन आहे.
काय झालंय सांगा तरी, म्हणजे मला तरी कळेल ना.
आता ते तुला माहित नाही का त्या किसनानं काय केलं?
ते किसनाचं काय मिटवलं का नाही? त्यांना आज नवीन आणून घरात ठेवल्या बायको. हा
काय मिटवायचं आता मला सांगतो, ते शहाणं पोर आहे का? मला वैतागून नको वाटायला लागले मला घरात थांबायला. काय म्हणून इथं निवांत येऊन बसलो इथं देवा देवा.
आप्पा ह्याच्यावर तोडगा काढाय काय तरी पाहिजे, नाहीतर आपल्या आबरूची बेआबरू जाईल बघा.
आता काय आबरू राहिले मला सांग की, सगळं गाव तोंडावर काय लागलं. त्या पोराला सांगितलं ती जाऊन पोरगी घालवून ये, ती पोर बी ऐक ना. हाई पहिली पोरगी ती घरात लागल्या धिंगाणा घालायला, तर करून फिरून जायची बारी आली बघ, नको वाटायला लागले.
आप्पा तुम्ही काय लय टेन्शन घेऊ नका, ह्याच्यावर आपण काढू तोडगा. आणि माझं जरा बाप्पू वाढायचं राहिले, मी एवढं करून येतो घरी, तुम्ही जाऊन जेवा तो. हा हां
बरं तेवढं तू काम करून ये आणि काहीतरी ह्याला मार्ग काढलाच पाहिजे बघ.
काढूया काढूया आप्पा,
बसून चालणार नाही, आपण भिजून जाऊ. काय जातो मी बी जातो मग.
काढू, तुम्ही जावा घरी.
हां
आप्पा लय काय टेन्शन घेऊ नका, ह्याच्यावर आपण तोडगा काढू. तुम्ही घरी जावा जेवा, माझं जरा बापू वाढायचं राहिले तेवढं मी करून येतो. हा
हे बघ, काहीतरी केलंच पाहिजे, काहीतरी मार्ग काढला पाहिजे बघ. त्यात बसून चालणार नाही.
का
तू पाटकीना जाऊन तू तेवढं करून ये, तोवर मी जाऊन गाजभर खातो जातो. हां हां जा, हां जा जा.
जावा तुम्ही घरी, मी येतो करून. हा लय टेन्शन घेऊ नका. हा जाऊ का?
हां हां.
धरती आईची वेडी माया, तिला जीवा पाड जपन, तिच्या खुशीची उबच न्यारी, उभ्या जन्माच करतीय सोन.
गोड नाते असे.